भारतातील सण उत्सव केवळ आनंदाचे क्षण नसतात, तर ते आपल्या संस्कृती, परंपरा आणि जीवनमूल्यांचे जतन करणारे महत्त्वाचे घटक असतात. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा या भागामध्ये श्रावण अमावस्येला साजरा होणारा पोळा हा सण त्यापैकीच एक आहे. हा सण विशेष करून शेतकरी समाजाचा सण मानला जातो, कारण हा सण त्यांच्या खऱ्या जीवनसाथीचा, बैलाचा सन्मान करण्यासाठी साजरा केला जातो. वर्षभर शेतीची सारी कामे करणाऱ्या बैलाला विश्रांती, सन्मान आणि आदर देण्याची संधी पोळा देतो. भारतीय शेतीचा इतिहास जितका प्राचीन तितकाच बैलाचा सहभागही जुना आहे. शेत नांगरणे, पेरणी करणे, जनावरांसाठी चारा आणणे, पिकलेले पीक घरात आणणे या प्रत्येक टप्प्यावर बैल हा शेतकऱ्याचा खंबीर सोबती असतो. आज यंत्रसामग्री आली असली तरी ग्रामीण भागात अजूनही बैलाचे महत्त्व संपलेले नाही. बैल फक्त श्रम करत नाही, तर तो शेतकऱ्याचा भावनिक साथीदार असतो. त्याची तब्येत, त्याचा मूड, त्याची सवय हे सगळं शेतकरी ओळखतो. त्यामुळे पोळा हा फक्त सण नसून नात्याचा उत्सव आहे. पोळा नेमका कधीपासून सुरू झाला याचा अचूक पुरावा इतिहासात मिळत नाही, परंतु हा सण प्राचीन कृषी संस्कृतीतून उदयाला आला असल्याचे मानले जाते. पूर्वी पावसाळ्यात शेतीतील पहिली पेरणी झाल्यावर अमावस्येला शेतातील बैलांना विश्रांती देऊन त्यांची पूजा केली जात असे. ही परंपरा पुढे पोळ्याच्या रूपाने सुरू झाली. पोळा या नावाचा अर्थ विश्रांती किंवा कामातून मोकळा दिवस असा मानला जातो. पोळ्याच्या आधीच गावभर उत्साहाचे वातावरण असते. शेतकरी बाजारात जाऊन बैलांच्या सजावटीसाठी सामान आणतो. रंगीत झूल, मखर, गळ्यात माळा, शिंग रंगवण्यासाठी रंग, पायात बांधण्यासाठी घुंगरू, कपाळावर लावण्यासाठी कांकण व फुलांचे तोरण. याशिवाय काहीजण बैलांच्या गळ्यात घंटा किंवा गोंडसमाळा घालतात, तर काहीजण शिंगांना सुंदर डिझाईनने रंगवतात. बैलांच्या अंगावर चमकदार झुली टाकल्या जातात, ज्यामुळे ते अजून आकर्षक दिसतात. सकाळी बैलांना स्नान घालून त्यांचे शरीर स्वच्छ केले जाते. त्यांच्या अंगावर सुगंधी तेल लावून त्यांना ताजेतवाने केले जाते. त्यानंतर त्यांना झूल, मखर आणि फुलांची माळ घालून सुंदर सजवले जाते. शिंगांना रंगवून त्यावर चंदन, हळद कुंकू लावले जाते. शेतकरी आपल्या बैलाला नैवेद्य दाखवतो आणि गोड पदार्थ जसे की पुरणपोळी, खीर, गूळ, हरभरे खाऊ घालतो. या सर्व विधीनंतर बैलाची पूजा केली जाते. मला लहानपणापासून पोळ्याची खूप आतुरता असते. मी गावात आजोबांसोबत पोळा बघायला जात असे. सकाळपासूनच गावात रंगीबेरंगी वातावरण असते. बैलांच्या गळ्यातील घुंगरांचा आवाज, ढोल ताशांचा गजर, सगळीकडे गोड पदार्थांचा सुगंध हे दृश्य अविस्मरणीय असते. पोळ्याच्या दिवशी बैलाच्या डोळ्यातला समाधानाचा भाव आणि शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरचे हसू हे पाहून मला नेहमी जाणवते की हा फक्त सण नसून मनापासून व्यक्त केलेली कृतज्ञता आहे.
पूर्वी पोळा मोठ्या प्रमाणावर शेतीप्रधान गावात साजरा होत असे. आज काही ठिकाणी शेती कमी झाली, यंत्रसामग्री वाढली, तरीही पोळ्याची परंपरा जपली जाते. शहरात राहणारे लोकही गावाला जाऊन हा सण साजरा करतात. सोशल मीडियावर बैलांच्या छायाचित्रांची देवाणघेवाण होते. काही ठिकाणी बैलांच्या जागी ट्रॅक्टर सजवण्याची प्रथा सुरू झाली आहे. पण खरी मजा बैलपोळ्यातच आहे. पोळ्याच्या दिवशी गावातील सर्व लोक एकत्र येतात. या दिवशी श्रीमंत, गरीब, लहान, मोठा असा कोणताही भेदभाव राहत नाही. प्रत्येकजण आपापल्या बैलाला सजवतो, पण मिरवणुकीत सगळे एक समान उत्साहाने सहभागी होतात. हा सण गावातील एकोपा वाढवतो, परस्पर सहाय्याची भावना निर्माण करतो. आज आपण पोळा या सुंदर सणाबद्दल जाणून घेतलं. पोळा हा फक्त बैलांचा सण नाही, तर तो आपल्या प्रेमाचा, कृतज्ञतेचा आणि परंपरेचा उत्सव आहे. हा सण आपल्याला शिकवतो की माणूस असो वा प्राणी, प्रत्येकाचा सन्मान करणे हेच आपलं कर्तव्य आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच आणखी सुंदर माहिती आणि सणाशी जोडलेल्या गोष्टी तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग एकत्र येऊन पोळ्याचा गोडवा आणि आनंद साजरा करूया.